नाशिक रोड येथील I S P C N P welfare fund कमिटीच्या वतीनं गणेश उत्सव साजरा होत असून पोलीस स्टेशन शेजारच्या मेनगेट मैदानावर जेजुरी गडाचा भव्य देखावा उभारलाय. जनरल सेक्रेटरी अण्णाजी सोनवणे यांनी सपत्नीक श्रींची आरती केली. याप्रसंगी कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जुंद्रे, उपाध्यक्ष राजेश टाकेकर, रामभाऊ जगताप, कार्तिक डांगे, प्रवीण बनसोडे, खजिनदार अशोक पेखळे, डॉक्टर संतोष कटाळे, अविनाश देवरुखकर, बबन सौंद, निवृत्ती कदम, राजू जगताप, मनीष कोकाटे, संदीप व्यवहारे, शैलेश जाधव, विनोद गांगुर्डे, समाधान भालेराव, सतीश चंद्र मोरे, बाळकृष्ण सानप, राजेंद्र वारुंगसे, संपत घुगे, सचिन चिडे वर्क्स आणि वेलफेअर सोसायटीचे पदाधिकारी, कामगार, मान्यवर उपस्थित होते.
नमो भगवते वासुदेवाय. तश्च कपिलो गजकर्णकः लंबोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपः. नमः ओम लक्षप्रदाय नमः, ओम प्रसादनाय नमः, ओम अमोघसिद्धये नमः, ओम मंत्राय नमः, ओम निधये नमः, ओम सुमंगलाय नमः. ओम पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रंजनाची उटी कुंकुमकेश्वरा, पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा आवत पाहे चरणा, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
हातले लड्डू साई सुरवर को महिमा कहे न जाए लागत मंगल अधिकारी भारी. जय जय गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम शरणागतावे, संत संपद सदाई भरपूर पावे, ऐसे तू महाराज मोको पावे, गोसावी नंदन दीन वरदावे. जय जय गणराज विद्या सुखदाता,
तुझविन संसारी अनाथ नाथ हे अंबे करुणा विस्तारी, संजीवनी. जय देव जय देव. घेऊन पाहता तुझा नाही, सारी शब्दे परंतु न बोले काही, सारी जीवा कपिला परलोक वाही, ते तू भक्ता लागे, ते तू दासा लागे पावस.
I S P C M P welfare fund कमिटीच्या वतीने चाल ह्या वर्षी गणप गणपती स्थापना झालेली आहे. त्याचप्रमाणे आज इथं आगळं हे मजूर संघाचे जनरल सेक्रेटरी जगदीश भाऊ गोडसे, अं, कार्याध्यक्ष कार्याध्यक्ष नरेंद्र पैलवान, त्याचप्रमाणे मजूर संघाचे उपाध्यक्ष राईजी टाकेकर, रोहन बनसोडे, अं, कार्तिकजी डांगे यांचं आम्हाला मार्गदर्शन लाभत असतं. त्यांच्या कारणाने हे आम्ही एवढं पुढं चालत असतो. त्याचप्रमाणे ह्या वर्षी जेजूरगडाचं अं, स्थापना यावर्षी इथं स्थापना केलेली आहे. खंडोराव महाराज ह्या देवाचं स्थापना आम्ही केली. ह्या मंडळाला ह्या वर्षी सत्तर वर्ष चालू आहे. त्याचप्रमाणे L P C M P welfare fund कमिटीला अ, सगळ्यांनी सहकार्य करावं अशीच आमची कम- कमिटीच्या वतीनं अ, अपेक्षा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय हिंद, जय महाराज.
सर्व मान्यवरांचं स्वागत निलेश जाधव, अण्णा सोनवणे, सुधीर पगारे, आप्पाजी जगताप, श्रीपाद काजळे, मुरलीधर जगताप, दत्तात्रय टिळे, मच्छिंद्र जाधव यांनी केलं. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, नाशिक रोड.